मुंबईसाठी घडलेली एक अत्यंत दुर्दैवी घटना म्हणजे घाटकोपरचा इन्सिडेंट.
हो.
जवळजवळ 8 ते 10 लोकांचा मृत्यू झाला अशी माहिती येते. तर मला राहून राहून हाच प्रश्न पडतो की मुंबईमध्ये जे काही लोक राहत असतात त्या लोकांना सतत जीव मुठीत धरून का जगावं लागतं? किंवा फक्त आता आत्ताचा इन्सिडेंट नाही म्हणत आहे मी, किंवा लोकलचा खोळंबा असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी, तर मुंबईविषयी जी एक अस्थिरता किंवा मुंबईत राहणाऱ्यांना तो एक जीवन मरणाचा खेळ, त्या गोष्टी मुंबईबद्दल आजही का होतात?
बघा, ह्याच्यात पहिली प्रथम म्हणजे आज जी घटना घडली, मी पण आत्ता जाण्याचा प्रयत्न केला, ट्रॅफिक बंद आहे, जाऊ शकत नाही वगैरे, हे एक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रमुख कारण याचं एकच आहे, कारण मुंबईत 16 एजन्सी वेगळ्या वेगळ्या काम करतात. आता बघा, जास्तीत जास्तीची दुर्घटना होत असतात जेव्हा असा पाऊस पडतो किंवा वादळी पाऊस पडतो वगैरे, तेव्हा 2-3दा असे प्रकार झालेत की रेल्वेचे ब्रिजेस पडलेले आहेत.
बरोबर.
आणि मग त्यांची सांगड, रेल्वेचं तसं कोणीही मुख्य माणूस मुंबईत न बसल्यामुळे त्यांची एक सांगड, म्हणजे आता काय होईल की लगेच आपल्याला वाटेल की मी कोणाकडे तरी बोट दाखवतोय, तसं न होता यांची सांगड होणं गरजेचं आहे. मुंबईला जर प्रामुख्याने काही पाहिजे असेल तर ते म्हणजे एक टाउन प्लॅनिंग एजन्सी, जे आम्ही प्रयत्न करत होतो.
हम्म.
साधारणपणे मुंबईत जर आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिका आहे, रेल्वेच्या 3 यंत्रणा आहेत, हार्बर लाईन, सेंट्रल लाईन आणि वेस्टर्न लाईन. त्यानंतर MMRDA आहे, MSRDC आहे, PWD आहे, BPT आहे, आर्मी आहे, नेव्ही आहे, JNPT आहे, ह्या सगळ्या आणि अजून काही वेगळ्या यंत्रणा आहेत, SRA आहे, म्हाडा आहे.
हम्म.
प्रत्येक जण आता टाउन प्लॅनिंग अथॉरिटी होत चालला. तर धारावीचं एक नवीन आमच्या मागे लावून ठेवलेलं आहे. तर हे सगळं जे आहे ना, ती एक टाउन प्लॅनिंग अथॉरिटी पाहिजे. आता आमच्या वेळी पण आम्ही तोच प्रयत्न करतो, फाईल हलवली ती आणि सरकार त्यावेळी पडलं. परत बसल्यानंतर तेच आम्ही करणार आहे. पहिला निर्णय हा घेणार आहे मुंबईसाठी की एक टाउन प्लॅनिंग अथॉरिटी.
हम्म. हम्म.
MMRDची खरोखर गरज आहे का मुंबईला? मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन म्हणजे मुंबईच्या बाहेर ना, मग मुंबईत काय करतंय, BKCत काय करतंय MMRDA? Dharavi redevelopment authority, त्यांना तर अशा काही काही पॉवर्स दिले आहेत की तुमच्याकडे त्यांनी प्लॅन सबमिट केलं BMCकडे आणि BMCने 10 दिवसात 15 दिवसात निर्णय नाही दिला तर डीम्ड पास.
अच्छा.
म्हाडा स्वतःची एक एजन्सी झालेली आहे. खरं टाउन प्लॅनिंगच्या ज्या परवानग्या आहेत ते एका एजन्सीकडून आले पाहिजे. आत्ता पण मला वाटतं घोळ ह्याच्यावरनंच चाललाय की ते होर्डिंग लिगल आहे की नाही आहे.
बरोबर. हो, तेच चालू आहे की रेल्वे म्हणतं की आमचं नाहीये आणि
हा बरोबर, मग आलंच कसं? आता आपण पहा इथे पण जेव्हा आपण कॉजवेच्या जवळ जाऊ, माहीम कॉजवे, मॅनग्रोव्हमध्ये आता काही नवीन होर्डिंग झालेले आहेत गेल्या 2 वर्षामध्ये. मग कधी दुर्घटना झाली की ते कोणी लावलं, परवानगी मिळाली का, CRZची, इथून सुरुवात होते. आणि त्याच्यासाठी एक कडक यंत्रणा, ती यंत्रणा एकाच अथॉरिटीकडे असली पाहिजे आणि ती अथॉरिटी लोकांनी निवडलेली असायला पाहिजे, म्हणजे मुंबई महानगरपालिका. पण आता बघा ना, मुंबई महानगरपालिकेच्या 2-2.5 वर्ष निवडणुकाच नाही झाल्यात, ना ठाण्याचं झाल्यात ना पुण्याचं झाल्यात. पुण्याकडे पण जर आपण पाहाल तर रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट हा जो विषय, मी त्याला रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन बोलतो, कारण जगभरात बेसिक फिलॉसॉफी वापरतात रिव्हर रिज्युविनेशनसाठी, ती म्हणजे रुंदीकरण आणि खोलीकरण.
हम्म. हम्म.
जगात पहिल्यांदा मी पाहतोय मुळामुठेमध्ये जे होत आहे नदी अरुंद करतायत आणि जी खोल होतं ते शॅलो करत चाललं. ह्याच्यात 11 मंदिरं आणि 4 पूल पाण्याखालती जाणार आहेत. सलीम अली बर्ड पार्क आपण पाहताय, तिथे राडा रोडा जो टाकलेला आहे तो सगळा खराब तिथे झाला. मी तिथे येऊन साफ करून घेतलेलं, बर्ड पार्कचं स्टेटस देत होतो, ते परत तिथे आता रोडा रोडा सगळं टाकायला लागले. परत तसंच आपण पाहाल वेताळ टेकडीचा प्रश्न आहे.
हो.
म्हणजे एक सुंदर टेकडी आहे, झाड आहे, ती टेकडी आहे, म्हणजे असं काही नाही की छोटं स्पीड ब्रेकर आहे, टेकडी आहे, पलीकडे काही वस्ती नाही तशी पाहायला गेली तर, पण त्याच्या खालतून बोगदा, वरतून मेट्रो, बाजूनी फ्लायओव्हर. मी बोललो कशाला पाहिजे पण टेकडी, सपाटच करा ना एवढं जर तुम्हाला राग असेल तर. पण नशिबाने तिथे लोकं उभी राहिली आणि त्यांनी सांगितलं जर तुम्ही हात लावलं तर मतं नाही देणार, म्हणून तो तात्पुरता विषय कोल्ड स्टोरेजमध्ये गेला. तर हे जे आहे ना, एक सिविक अवेअरनेस आहे, पण दुसरं म्हणजे यंत्रणा ही खूप मजबूत लागते.